नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. अरे, रामदासभाईंची तशी इच्छा होती म्हणून मी मान्यता दिली. रामदासभाई हे पाठशाळेत येणाऱ्या आठवल्यांच्या असंख्य ज्येष्ठ हितचिंतकांपैकी एक होते. आठवल्यांचा आर्थिक प्रश्न कायमचा सुटावा असं त्यांची नेहमीच इच्छा होती. अनायसे एकोणीसशे बावन्न साल हे पाठशाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष होतं. त्याचं निमित्त साधून पाठशाळेचा ट्रस्ट करावा असं त्यांच्या मनात आलं. गोडसेंच्या पाठशाळेचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर होतंच. पिकेट रोडवरच्या गोडसेंच्या पाठशाळेचा एक लाख रुपयांचा ट्रस्ट करण्यात आला होता. त्यांच्या मुलांची निरंतर उत्पन्नाची व्यवस्था लावण्यात आली. भगवद्गीता पाठशाळेचाही तसाच ट्रस्ट करावा आणि आठवल्यांचाही मासिक उत्पन्नाचा प्रश्न कायमचा सुटेल या सदहेतूने भाईंनी ट्रस्टचा प्रस्ताव तात्यांपुढे ठेवला. प्रथम तात्यांना योजना मान्य नव्हती, परंतु इतर काही जनांनी सुद्धा तात्यांची समजूत काढली होती. ही कल्पना मान्य झाल्यावर पैसे गोळा करण्याची योजना पुढे आली. तेव्हा तात्या म्हणाले, पैसे आपल्याच माणसांकडून जमावायला हवेत. पांडुरंग म्हणतो, जो पाठशाळेत येतो तो आपला. आपल्या मुलांच्या हितासाठी तात्यांनी ट्रस्टच्या योजनेला मान्यता दिली. त्यावर शास्त्री म्हणाले, तात्या तुम्ही ट्रस्ट करणार आहात, त्यात माझा फायदाच आहे, पण मला मनापासून वाटतं की जगात एक तरी संस्था अशी असू देत की जी भगवंताच्या भरोशावर चालेल. शास्त्री तेवढं एकच वाक्य बोलले आणि तात्यांचं हृदय परिवर्तन झालं. काही न बोलता ते एवढंच म्हणाले, अरे आणा रे ते माझं उपरणं आणि फेटा. डा तात्यांनी डोईवर फेटा चढवला, गळ्याभोवती उपरणं लपेटलं, उसना पाय बांधला, तात्काळ निघाले. पाठशाळेत येऊन पोचल्यावर रामदासभाई आणि इतर मंडळी तत्परतेनं जवळ आली. तात्या म्हणाले, ट्रस्टची योजना रद्द समजा, पांडुरंग नाही म्हणतोय. मला त्याचं म्हणणं पटलं. ट्रस्टचा विषय संपला. मग कुणीही शास्त्रींना ट्रस्टविषयी आग्रह केला नाही, कारण त्यांचे ठाम विचार प्रत्येकाला माहीत होते. एकदा ठरलं की ठरलं, त्यात कधीही बदल होत नसे. भागवत, पुराणं, गीता सांगून उपजीविका करायची नाही म्हणजे नाही. लहानपणी ती गोष्ट ठरून गेली होती. अण्णांचे संस्कार वाया जाणार नव्हते. तेव्हा मनापासून तेही म्हणायचे, पांडुरंगा तुला मी जे संस्कृत शिकवतो ते पुराणं सांगण्यासाठी नाही बरं, भागवत कथा सांगून त्यावर उपजीविका करायची नाही. तो उपदेश शास्त्रींनी तंतोतंत पाळला. अतिशय बिकट परिस्थितीत सुद्धा तत्वाला तडा लागला नव्हता. प्रलोभनं त्यापुढे येतच राहणार होती. भगवद्गीता पाठशाळेचं रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालं.
ट्रस्टचा विषय बाजूला गेल्यामुळे शास्त्रींना मोठं समाधान वाटलं. पाठशाळेच्या रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमात आनंदानं सहभागी झाले. त्या वर्षात विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सांस्कृतिक कार्यक्रमात नचिकेतासारखी नाटकंही सादर करण्यात आली. त्या आनंदावर एके दिवशी अचानक विरजण पडलं. आनंदाला काळजीची किनार लागली. एके दिवशी तात्यांची प्रकृती बिघडली. दिवसेंदिवस अधिकच खालावत गेली. मधुमेहाच्या रोगानं उग्र स्वरूप धारण केलं. डॉक्टरांच्या तपासण्या चालू होत्या. अखेरीस डॉक्टरांनी कल्पना देऊन ठेवली. साऱ्यांनी मन घट्ट केलं. पेंढीचा बंध शेवटी तुटणारच होता. स्वतः तात्यांना अखेरीची कल्पना येऊन चुकली होती. असार अशा ह्या मानवी जीवनाच्या प्रपंचाचं तत्त्वज्ञान पाठशाळेच्या व्यासपीठावरून त्यांनी कथन केलं होतं. त्या तत्त्वज्ञ पुरुषाला अखेरीची कल्पना आली नसती तर नवलच. परस्परांच्या पाठीला पाठ लावून आलेला जन्म मृत्यू ही जुळी भावंड आहेत हे काय त्यांना ज्ञात नव्हतं? ज्याला आरंभ असतो त्याला शेवट हा असतोच. जातं ते मर्त्य शरीर, राहतो तो अविनाशी आत्मा. या गोष्टीची त्यांना पुरती जाणीव होती. जन्मभर त्यांनी लोकांना मर्त्य मानवी जीवनाचं तत्त्वज्ञान दिलं होतं. सुपुत्राच्या हाती ज्ञानभांडाराची किल्ली देऊन अनंताच्या प्रवासासाठी तात्या निघणार होते. आपलं सारं आयुष्य त्यांनी माणसांच्या दैवी कल्याणासाठी व्यतीत केलं होतं. आता शांत दांत अवस्थेत अनंतात विलीन होणार होते. भक्तीकडून मुक्तीकडे निघाले होते. जायच्या आदल्या दिवशी दुपारी ते स्वस्थ डोळे मिटून पडले होते. त्यांचे नेत्र पैलतिरी लागले असावे. मुद्रा शांत होती, प्रसन्न होती. एवढंच नव्हे तर मुद्रेवर मंद हास्य होतं. जुन्या आठवणीत मन व्यग्र असावं. मृत्यूचं भय मुद्रेवर मुळीच दृग्गोचर होत नव्हतं. एकदम त्यांनी नेत्र उघडले. पायागती बसून म्हटलं, बघून कोण रे बसलंय पांडुरंगना? हे बघ, जो जन्माला येतो तो मरतो, हे तुला सांगायला का हवं? मरण हा एक प्रकारचा आनंद सोहळाच नसतो का? माझ्या बाबतीत तर तो नक्कीच आहे, कारण मी पूर्ण समाधानी आहे. प्रभाकरच्या नोकरीचं तू बघतोच आहेस. मुलींची लग्न झाली, मोठी जबाबदारी अंगावर घेतलीस. पाठशाळेची मुळीच काळजी नाही. पाठशाळा चालवण्याची पताका तू खांद्यावर घेतलीस. दुसरं काय हवं? क्षणभर थांबले. थोडी धाप लागली होती. नेत्र परत मिटून घेतले. पुन्हा एकदा नेत्र उघडून बोलायला लागले, पांडुरंगा, हे बघ, कुसुम आणि शांता यांच्याकडे वेळोवेळी लक्ष दे हं. तुला सांगायला नको, तुझ्या आईकडे पण लक्ष असणारच तुझं. त्यानंतर जुन्या आठवणींच्या काळात रंगून गेले. अखेरच्या प्रवासाला जाण्यापूर्वी आतापर्यंतच्या जीवनप्रवासाची उजळणी केली होती.
त्या आठवणीत पार्वतीबाई सहभागी होत्या. त्या क्षणापर्यंत सहधर्मचारिणी या नात्यानं त्या जुन्या आठवणीत भाग घेतला. मुलांनाही ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या त्यांना माहिती होत्या. आठवणींचा खजिना रिता होईपर्यंत एक एक आठवण त्या खजिन्यातून बाहेर पडत होती. दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्यांची वाचा बंद पडली. छाती धडधडत होती. धाप कमी झाली होती. शरीराच्या एकेका अवयवातलं त्राण नाहीसं होत होतं. ओठ विलग झाले होते. नेत्र मिटले होते. जपानुसंधान चालू असावं. तात्या आता क्षणाचे सोबती आहेत. घरातल्या प्रत्येकाला समजून चुकलं होतं. पार्वतीबाई बाजूला तोंडाला पदर लावून खाली मान घालून बसल्या होत्या. डोळ्याला गळती लागली होती. कुटुंबीय मंडळही नवलकर बिल्डिंगमध्ये गोळा झाली होती. शास्त्रींनी आपल्या आजोबाजींचे मृत्यू जवळून पाहिले होते. त्यावेळी ते लहान होते. आताही तात्यांच्या मृत्यूसमोर ते लहान झाले होते. तात्यांच्या पायागती बसून गीतेचा पंधरावा अध्याय म्हणायला सुरुवात केली. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थ प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. एक एक श्लोक म्हणताना त्यांच्या मनात मानवी जीवनाचं क्षणभंगुरत्व घोळायला लागलं. जे क्षणभंगूर आहे त्याच्यासाठी शोक तरी कशाला करायचा, हा विचार त्यांच्या मनात स्थिरप्रत झाला होता. तात्यांचेही ओठ त्या श्लोकांबरोबर हलत होते. पाच श्लोक म्हणून झाले, तात्यांच्या ओष्ठद्वयाची हालचाल बंद झाली. नेत्र एकदम विलक्षण तेजस्वी बनले. दुसऱ्याच क्षणी सारं काही शांत झालं. पासष्ट वर्ष अव्याहत चाललेलं यज्ञकुंड शांत झालं. आठवले घराण्याचा नंदादीप मालवला. पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून पंधराव्या अध्यायातलं श्लोकामृत बाहेर पडतच होतं. शास्त्रींनी तात्यांच्या भाल प्रदेशावरून हलकेच हात फिरवला. त्यांचे नेत्र मिटले. पार्वतीबाईंना आपला दुःखावेग आवरता आवरेना. सभोवतालच्या नातेवाईकांनीही आपला शोक आवरता आला नाही. शोक भिजल्या आवाजातच पांडुरंग शास्त्रींनी पंधरावा अध्याय पुरा केला आणि पुढल्या व्यवस्थेला लागले.
तात्या गेल्यावर पांडुरंग शास्त्रींवर सांत्वनपर पत्रांचा अक्षरशः पाऊस पडला. आठवल्यांच्या घरी रोज पोस्टमन यायचा, पत्रांचे गठ्ठे टाकून जायचा. खरोखरच तात्यांनी समाजाचं केवढं प्रेम संपादन केलं होतं. प्रत्येक पत्रातून प्रेमादराची साक्ष पटत होती. प्रत्येकानं तात्यांविषयीच्या आपल्या भावना अत्यंत कळकळीनं, आपुलकीनं आपल्या पत्रातून व्यक्त केल्या होत्या. सी डी देशमुखांनी शास्त्रींना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं, तुमचे वडील गेले, रोह्याचं नाक कापलं गेलं. तुमचे वडील गेले, कुलाब्याचा समझोता गेला. तुमचे वडील गेले, मुंबईचं रत्न गेलं. तुमचे वडील गेले, भारताची बुद्धी गेली. अशी हजारो भारंभार भावूक पत्र शास्त्रींकडे येऊन पडत होती. तात्यांची तेजपुंज जीवन ज्योत चिरंजीव झाली होती, अधिक तेजाळली होती. त्यांची स्मृती चिरंतन झाली होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्ण अर्पणमस्तू.